नमस्कार सखींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या सखी किचन टिप्स चॅनलवर. मकर संक्रांत म्हणजे नवचैतन्याचा, गोडव्याचा आणि दानाचा सण. पण सखींनो, दोन हजार सव्वीस ची संक्रांत नेमकी कधी आहे? तिचे वाहन काय? महिलांनी कोणते नियम पाळावे? या सर्व प्रश्नांची उत्तरे घेऊन मी आले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आज आपण संक्रांतीचा संपूर्ण शास्त्रीय आणि पारंपरिक खजिना उघडणार आहोत. एक दोन हजार सव्वीस मकर संक्रांत तिथी आणि शुभ मुहूर्त. दोन हजार सव्वीस मध्ये सूर्यदेवाचा मकर राशीत प्रवेश चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस बुधवार रोजी होत आहे. काही ठिकाणी उदयतिथीनुसार पंधरा जानेवारीला देखील महत्त्व दिले जाईल, परंतु मुख्य सण चौदा जानेवारीलाच साजरा होईल. पुण्यकाळ दुपारी तीन वाजून तेरा मिनिट ते सूर्यास्तापर्यंत. महापुण्यकाळ दुपारी तीन वाजून तेरा मिनिट ते चार वाजून अठ्ठावन्न मिनिट पर्यंत. या काळात स्नानदान करणे अतिशय फलदायी असते. दोन. संक्रांतीचे नाव आणि वाहन अतिशय महत्त्वाचे. यंदाच्या संक्रांतीचे नाव नंदा आहे. वाहन घोडा, अश्व. उपवाहन सिंह. वस्त्र पिवळ्या रंगाचे, येलो. आयुध शस्त्र गदा. भोजन खीर, पायस. स्थिती बसलेली. टीप: संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केल्यामुळे या दिवशी शक्यतो पिवळ्या रंगाचे कपडे टाळून काळ्या किंवा इतर रंगांचे कपडे परिधान करणे शुभ मानले जाते. तीन. काय शुभ आणि काय वर्ज्य. शुभ गोष्टी. एक. पवित्र नदीत किंवा घरी पाण्यात थोडे तीळ टाकून स्नान करणे. दोन. सूर्यदेवाला अर्घ्य देणे आणि सूर्याय नमः जप करणे. तीन. गाईला गवत किंवा गुळपोळी खायला घालणे. चार. तिळगुळ वाटून जुने हेवेदावे विसरून नात्यात गोडवा आणणे. वर्ज्य गोष्टी. एक. संक्रांतीच्या दिवशी केस धुणे किंवा नखे काढणे टाळावे. दोन. कोणाशीही कठोर किंवा वाईट बोलू नये. तीन. तुळशीचे पान तोडू नये. चार. मांसाहार आणि मद्यपान पूर्णपणे वर्ज्य करावे. चार. सखींसाठी हळदी कुंकू आणि वाण टिप्स. मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू केले जाते. हळदी कुंकू पद्धत. सुवासिनींनी प्रथम देवापाशी हळदी कुंकू वाहावे. त्यानंतर आलेल्या सखींना कुंकू लावून अत्तर लावावे, गुलाब पाणी शिंपडावे आणि मग वाण द्यावे. वाण काय द्यावे? Modern traditional ideas.
पारंपरिक सुगड, मातीची छोटी मडकी, हरभरे, बोरे, ऊस, गव्हाच्या ओंब्या. उपयुक्त वाण: स्टीलचे डबे, काचेचे बाउल्स, बॅग, साडी कव्हर किंवा सुगंधी साबण. आरोग्यदायी वाण: कोरड्या मेव्याची पाकिटे, ड्राय फ्रूट्स किंवा सेंद्रिय गुळ. पाच. दानाचे महत्त्व. संक्रांतीला केलेले दान अक्षय फळ देते. काय दान करावे? नवीन धान्य, ब्लंकेट, तिळगुळ, छत्री किंवा गरजूंना अन्नदान. कसे दान करावे? दान देताना नेहमी उजव्या हाताने आणि आनंदी मनाने द्यावे. इदं मम, हे माझे नाही, ईश्वराचे आहे, ही भावना मनात असावी. तर सखींनो, कशी वाटली ही माहिती? कमेंटमध्ये तिळगुळ घ्या, गोड गोड बोला लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या सर्व सखींना हा व्हिडिओ शेअर करून त्यांनाही ही महत्त्वाची माहिती द्या. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आनंदी रहा. धन्यवाद.